आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सहाय्यक निबंधक व पोलिसांची अचानक छापेमारी. अवैधरित्या सावकारी करणाऱ्या पाच जणांच्या घरावर सहाय्यक निबंधक आणि पोलिसांनी छापेमारी करत घरझडती केली आहे. शिरपूर तालुक्यातील पाच ठिकाणी अचानक छापेमारी केल्यानं अवैधरित्या सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. एकाच वेळी पाच ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. शिरपूर येथील सहाय्यक निबंधक आणि पोलीस स्टेशन यांना तक्रार प्राप्त झाली होती. तक्रारदारानं पाच जणांकडून एकूण नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये व्याजानं घेतले होते. या पैशांची परतफेड करून देखील पैशांसाठी तक्रारदाराकडे घरी जाऊन अवैध सावकार तगादा लावत होते. यातील काही अवैध सावकारांना दहा टक्क्यांनी पैसे घेतल्याचं देखील तक्रारदारानं म्हटलंय. या घटनेनंतर पोलीस आणि सहाय्यक निबंधक यांच्या वतीनं पाच पथके बनवून एकाच वेळेला पाच अवैध सावकारी करणाऱ्यांच्या घरी छापेमारी करत घरझडती घेण्यात आली. यातील काही अवैध सावकारांच्या घरी वेगवेगळ्या डायरी, कोरे चेक, पावत्या, स्टॅम्पसह इतर दस्तऐवज मिळून आले आहेत. अचानक घराची झडती घेतल्यानं अवैधरित्या सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. याबाबत पुढील तपास सुरू आहे. अवैध सावकारांची नावं: खंडू दगा महिरे राहणार बौद्धवाडा तालुका शिरपूर, अजय नाना मंडळे राहणार करवंद तालुका शिरपूर, जावेद शेख शफी राहणार गणेश कॉलनी शिरपूर, प्रवीण दशरथ सोनवणे राहणार थाळनेर तालुका शिरपूर आणि सत्यजित वासुदेव गुजर राहणार मांजरोद तालुका शिरपूर. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे श्री अ, गणेश वामन वाडिले यांनी येऊन तक्रार दिली की त्यांनी पाच इस्मानकडनं जे कर्ज घेतलेले होते अवैध सावकारी प्रकरणामध्ये, सदर कर्जाची परतफेड करू नये, त्यांनी त्याच्या पटीमध्ये त्यांना कर्ज म्हण- म्हणजे देऊ नये, त्यांनी सदर कर्जासाठी घरी वारंवार येऊन तगादा लावलेला आहे. सदर बाबत आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय मला व पत्नीला पर्याय उरलेला नाही अशी सांगितलेले. सदर तक्रारीची आम्ही तात्काळ दखल घेऊन सह सहकार निबंधक श्री विरकर साहेब यांच्याशी संपर्क साधला व त्यांच्या कार्यालयाने व पोलीस विभागाने एकत्रित दिलेल्या आदेशावरून शिरपूर शहरामध्ये पाच ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये आक्षेपार्ह डॉक्युमेंट मिळालेले आहेत. सदर कागदपत्रे हे सहकार विभागाकडून जप्त करण्यात आलेले आहे आणि त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.